महाविकास आघाडीचे उमेदवार vikas thackreay यांच्या विधानाची. एक्झिट पोलवरनं आता एक्झॅक्ट पोलवरती जाऊ असं विधान हे नागपूरचे मविआचे उमेदवार vikas thackreay यांनी केलेलं आहे. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार नागपूरमध्ये गडकरींची आघाडी दाखवण्यात आली होती आणि यावरनं आता vikas thackreay यांनी हे विधान केलं.
आपल्यासोबत आहेत नागपूर लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार आमदार vikas thackreay. विकासजी, काय सांगाल, एक्झिट पोलचे म्हणजे पोल समोर आलेला आहे. नागपूर विषयी आपण बोलूया तर नागपुरातही भाजप म्हणजे Nitin Gadkari यांना आघाडीवर अनेक एक्झिट पोल दाखवत आहेत. तुमची काय प्रतिक्रिया?
कसं आहे, एक्झिट पोलने आपलं काम केलं आहे, एक्झॅक्ट पोल यायचा आहे. मला लागते 12 लाख मतदारांनी मतं दिलं आहे, तर 12 लाख मतदारांपर्यंत पोहोचून काही एक्झिट पोल घेतलं जात नाही. आणि म्हणून मला असं वाटते की आपण एवढी घाई कशाला करता. 4 तारखेला मतदान मोजणी आहे, दुपारी 1-2 वाजेपर्यंत आपल्याला समजून नाही एक्झॅक्ट एक्झिट पोल खरा आहे की एक्झॅक्ट पोल खरा आहे.
आपण महाराष्ट्राचाही विचार केला तर महाराष्ट्रातही महायुती कुठे समोर दाखवते. देशात मोदी सरकार पुन्हा येईल असाही एक्झिट पोल आहे.
मी सांगितलं ना तुम्हाला, हे सगळे एक्झिट पोल आहे. एक्झिट पोल प्रत्येक वेळी खरे ठरले आहे का यावरही आपण अभ्यास करावा. आणि मला वाटते हे सगळं करण्यापेक्षा एक्झॅक्ट पोलसाठी 2 दिवस आपण थांबावं आणि नंतर चर्चा करावी असं मला वाटतं.
दुसरा एक